जव्हार तालुक्यातील सारसून ग्रामपंचायत ही खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी संसदीय संकुल विकास गाव दत्तक योजनेअंतर्गत दत्तक घेतली आहे. या योजनेत ग्रामपंचायतीतील पंधरा गावपाड्यांचा समावेश असून चहूबाजूंनी विकास घडवून आणण्याचा मोठा आराखडा तयार करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय संघटन मंत्री सतीश जी यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुरेखा थेतले, ज्येष्ठ नेते जानू माळी, सरपंच काकडी जंगली आदी मान्यवर उपस्थित होते. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामविकास, महिला सबलीकरण, शेतकरी हित, सिंचन, रस्ते, आरोग्य, शिक्षण, रोजगार निर्मिती, स्वयंरोजगार आणि कुपोषण निर्मूलन असा आहे. केंद्र व राज्य शासनाच्या योजनांसह N G O C S R fund आणि खासदार निधीच्या माध्यमातून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रकल्प राबवले जाणार आहेत. प्रत्येक गावपाड्यातून एक महिला व एक पुरुष प्रतिनिधी निवडून गावातील लोकसंख्या, शैक्षणिक स्थिती, शेतकऱ्यांची संख्या, स्थलांतर समस्या यांचा अभ्यास करून मोठा विकास आराखडा तयार होईल. नदी प्रवाहांवर बंधारे, सिंचन प्रकल्प, रोजगार संधी, महिला सबलीकरण प्रकल्प राबवून सारसून हे आदर्श गाव म्हणून उभे राहील, अशी ग्वाही खासदारांनी दिली. सारसून ग्रामपंचायतीतून आदर्श विकासाची नवी दिशा निर्माण होऊन इतर गावांना प्रेरणा मिळेल, अशी अपेक्षा या योजनेतून व्यक्त करण्यात आली.
आज संसदीय संकुल विकास परियोजना या योजनेचा शुभारंभ जव्हार तालुक्यातील सारसून या ग्रामपंचायतीमध्ये झाला. आमचे राष्ट्रीय स्तरावरचे जनजाती मोर्चाचे पालक संयोजक माननीय व्ही सतीशजी हे प्रमुख उद्घाटक म्हणून आले होते. आणि या संसदीय संकुल विकास परियोजना म्हणजेच थोडक्यात गाव दत्तक योजना आहे. या योजनेमध्ये सारसून या ग्रामपंचायतीमधील पंधरा पाडे आणि गावं ही आपण दत्तक घेतलेले आणि त्यामुळे या संपूर्ण ग्रामपंचायतीच्या संपूर्णपणे चहूबाजूनी विकास कसा होईल ह्या दृष्टिकोनातून ही गावं दत्तक घेतलेली आहेत. याचा उद्देश हा आहे की या पद्धतीने या ग्रामपंचायतीचा अशा प्रकारे विकास झाला पाहिजे, ग्रामविकास झाला पाहिजे, महिला सबलीकरण झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या विषयी काम झालं पाहिजे, कृषी विषयात काम झालं पाहिजे, सिंचन असेल, रस्ते असतील, दळणवळण असेल, पाणी योजना असतील किंवा कुपोषण असेल, रोजगार असेल, स्वयंरोजगार असेल, अशा विविधांगी कामातून प्रकर्षाने या गावाचा विकास कसा होईल ह्या दृष्टिकोनातून सगळ्या योजना जास्तीत जास्त पद्धतीने इथे कशा प्रकारे राबवण्यात याव्यात आणि या गावामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे, गाव एक स्वयंभू तयार झालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून तिथे काय काय करता येईल यासाठी हे ही योजना आहे आणि ही वैयक्तिक स्तरावरची योजना आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये तिथे जास्तीत जास्त शासनाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या इम्प्लिमेंट करणं आणि त्या योजनांच्या माध्यमातून काही एन जी ओच्या माध्यमातून, सी एस आरच्या माध्यमातून, माझा खासदार फंड असेल, डी पी सी असेल, अशा अनेक माध्यमातून तिथे जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील जेणेकरून तिथल्या नागरिकांना स्वतःच्या पायावर उभं करता येईल, रोजगार निर्मिती होईल, स्वयंरोजगाराच्या काही संधी उपलब्ध होऊ शकतील, कृषीविषयक संधी होऊ शकतील आणि जास्तीत जास्त योजना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या तिथे इम्प्लिमेंट करून एका अर्थाने एक पायलट प्रोजेक्ट हा विकासात्मकदृष्ट्या तयार करावा आणि त्यानंतर एक आदर्श गाव निर्माण झाल्यानंतर त्या गावातून बाकीच्या गावांनी प्रेरणा घ्यावी अशा रीतीने ही योजना आहे. आणि त्यामुळे या योजनेचा शुभारंभ आज औपचारिकरित्या झालेला आहे. त्यामुळे विविध अधिकारीसुद्धा उपस्थित होते, ग्रामस्थ उपस्थित होते आणि अतिशय सकारात्मकदृष्ट्या त्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यास अनुमती दिलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सारसून हे गाव लक्ष केंद्रित करून पायलट प्रोजेक्ट म्हणून संसदीय संकुल विकास परियोजना ही योजना राबवून एक आदर्श गाव निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, एक छोटासा प्रश्न विचारतो. अ, साहेब, पंधरा गावं दत्तक घेतली आहेत आपण, तर या गावाकडे विशेष लक्ष आपण देणार आहात का?
निश्चितच या प्रत्येक गावापाड्यामध्ये आम्ही एक महिला आणि एक पुरुष असे प्रतिनिधी नेमलेले आहेत.
त्या गावपाड्याबद्दल इत्थंभूत माहिती त्या दोन्ही जे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांना असणार आहे. त्या गावाची लोकसंख्या किती आहे, मतदार किती आहेत, शाळेकरी मुलं किती आहेत, कॉलेजची मुलं किती आहेत, शेतकरी किती आहेत, महिला किती आहेत, मतदार किती आहेत, शिक्षित किती आहेत, अशिक्षित किती आहेत, स्थलांतरित किती होत आहेत, रोजगाराचे काय समस्या आहेत, स्वयंरोजगार होऊ शकतो का, महिला सबलीकरणाच्या दृष्टीकोन काय होऊ शकतं का, नदी तिथे तिथून जाते त्या नदीच्या माध्यमातून बंधारा आपण टाकू शकतो का, बंधाऱ्याच्या माध्यमातून तिथे लिफ्ट इरिगेशन आपण म्हणतो, सिंचनाची योजना तयार करू शकतो का, अशा विविधांगी ज्या जे काय प्रश्न आहेत ते ह्या प्रतिनिधींकडून घेऊन या पंधराच्या पंधरा पाड्यांचा एक डी पी आर भविष्यकाळामध्ये बनवला जाणार आहे आणि या डी पी आरच्या माध्यमातून कालबद्ध पद्धतीने त्यांचा विकास होणार.